उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आजपासनं शिर्डी नगरीमध्ये हार, फुले आणि प्रसादाची विक्री करण्यास परवानगी देण्यात आली आहे. राहता तालुका आणि परिसरामधील शेतकऱ्यांनी अनेक वर्षांपासून फुले विक्री सुरू करण्यासाठी संघर्ष केला होता. अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान हे फुल शेतीवरती अवलंबून होतं आणि साई मंदिरात फुलहार विक्रीस बंदी घालण्यात आली. त्यामुळे मोठा तोटा हा सर्वच शेतकऱ्यांना सहन करावा लागलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी समाधानकारक असा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान श्री क्षेत्र शिर्डी येथील साईबाबा मंदिरामध्ये आजपासून हार, फुले आणि प्रसाद विक्री करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगी देण्यात आली आहे. आज या विक्री स्टॉलचं उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. कोरोना संकट कालावधीपासून शिर्डी साई मंदिरामध्ये हार फुले घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती, परंतु आता उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार साई संस्थेची समिती आणि मंदिरामधील नियमावलीनुसार परवानगी मिळाली आहे आणि त्यामुळे शेतकरी आणि समस्त साई भक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे देश आणि जगभरामधील साई भक्तांची आस्था होती की फुलं आणि हार हे साई समाधीपर्यंत गेले पाहिजेत. ही आस्था आणि श्रद्धा आता पूर्णत्वास आली आहे. त्यामुळे साई भक्तांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे, अशी माहिती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.